लोहारा पोलीस स्टेशनचे वतीने तालुक्यातील जनतेस आवाहन करण्यात येत आहे की दिनांक तीस तीस बारा दोन हजार चोवीस रोजी वेळ अमावस्या असल्याने प्रत्येक गावातील शेतकरी वर्ग हा शेतामध्ये जाऊन वेळ अमावस्येनिमित्त पूजन करून त्या ठिकाणी जेवण वगैरे करतात. तर आपण वेळ अमावस्येनिमित्त शेतात गेल्यानंतर आपण आपल्याकडे असलेले रोख रक्कम व मौल्यवान दागिने याची देखील काळजी घ्यायची आहे. सदरचे दागिने आणि रोख रक्कम ही सुरक्षित ठेवावी अथवा सोबत घेऊन जावी. घरामध्ये कुठल्याही मौल्यवान वस्तू ठेवू नये. त्याचबरोबर गावातील पोलीस पाटील यांनी देखील गावातील संशयितरित्या फिरणारे व्यक्तीवरती लक्ष ठेवावे व पोलीस स्टेशनच्या वतीने देखील आम्ही प्रत्येक गावामध्ये पेट्रोलिंग आणि फिक्स पॉईंट लावणार आहोत. त्याकरिता आपण आपले मौल्यवान दागिने व रोख रक्कम व्यवस्थित सांभाळावी व कुठेही चोरी होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. तसा काही अनुचित प्रकार निदर्शनास आला तर आपण पोलीस स्टेशनशी संपर्क साधून आम्हास कळवावे.